आजपासून भारतीय दंड संहितेच्या काही कलमामध्ये बदल होत आहे आणि हा बदल देशभर लागू झाला असून या कलमांबद्दल जनसामान्यांना माहिती व्हावी यासाठी अहमदनगर शहरामधील तोफखाना पोलीस स्टेशन, वकील संघटना आणि शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून शहरातून रॅली काढत जनजागृती करण्यात आली. सावेडी नाका, प्रेमदान चौक, प्रोफेसर कॉलनी चौक येथून काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत बदललेल्या कायद्यासंदर्भात जनजागृती केली आणि याबरोबरच पर्यावरण संवर्धन आणि वृक्षारोपण या संदर्भात देखील जनजागृती केली आहे. तर या जनजागृतीविषयी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी अधिक सांगितलंय.
तोफखाना पोलीस स्टेशन तसेच न्यायालयातील जे आमचे ओळखीचे ॲडव्होकेट्स आहेत त्यांना बोलवून आणि चैतन्य टेक्नो स्कूल यांच्या वतीने आज 1 जुलै 2024 पासून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष संहिता हे जे 1 जुलै 2024 पासून पूर्ण भारतभर अंमलबजावणी झालेली आहे, त्याची जनजागृतीसाठी पोलीस स्टेशनच्या वतीने आणि वकील महोदयांच्या वतीने आम्ही रॅली काढलेली होती आणि त्यासोबतच चैतन्य स्कूल आहे त्यांच्या वतीनं वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलेलं आहे. रॅली काढण्यामागचा उद्देश एवढाच आहे की सामान्य जनतेला माहिती व्हावं, जनजागृती व्हावं की आजपासून नवीन कायद्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे.